जरंडेश्वर साखर कारखान्याची आता पुन्हा चौकशी सुरू होणार आहे. अजित पवार यांच्या संबंधित कारखान्याची ही चौकशी पुन्हा सुरू होते. एसीबी कडून उघड चौकशी सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. जरंडेश्वर कारखान्यातील गैरव्यवहार प्रकरणी एसीबी कडून ही चौकशी सुरू होणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अजित पवारांच्या संबंधित कारखान्याची आता पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात येते आहे. अजित पवारांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
नक्कीच गौरी, हे गुरु कमोडिटी जे आहे त्यांनी जरंडेश्वर साखर कारखाना 55 कोटीला खरेदी केला होता आणि त्या संदर्भात अजित पवारांचे निकटवर्तीय या कारखान्याच्या खरेदीमध्ये सहभागी असल्याचा आरोप झाला होता आणि वेगवेगळ्या चौकशामुळेच अजित पवार भाजपासोबत गेला असल्याचंही बोललं जात होतं. या जरंडेश्वर साखर कारखान्याच्या आर्थिक गैरव्यवहार पुन्हा एसीबीने चौकशी सुरू केली आहे. मतदानाचा चौथा टप्पा संपलेला आहे, निकाल जवळ आलेला आहे, त्या अगोदरच ही चौकशी सुरू आहे आणि विधानसभेसाठी जागाची मागणी सुद्धा मित्रपक्षात वाढलेली असताना अचानक अजित पवारांना धक्का देण्याचा प्रयत्न भाजप आणि शिंदे सेना करते का, असा सगळा प्रकार हा आता वाटतोय.
बरोबर.
परंतु एसीबीने आता ही चौकशी सुरू केलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा जरंडेश्वर साखर कारखाना चर्चेत आलाय.
हो.
शालिनीताई पाटील यांनी या विरोधात याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. याची चौकशी फक्त बंद झालेली होती, ती पुण्याने आता एसीबीने सुरू केली आहे. त्यामुळे अजित पवारांना हा धक्का मानला जातोय. गौरी,
बालाजी, अजित पवार गटाकडून या संदर्भात काही प्रतिक्रिया येते का?
अजित पवार गटाकडून आणखी काही प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु आजच ही चौकशी सुरू केलेली आहे. त्या संदर्भात अधिकारी काम करत आहेत. आता कदाचित अजित पवार ज्यावेळेस माध्यमाशी बोलतील त्यावेळेस त्यांना हा प्रश्न विचारला जाईल, परंतु अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी हा सगळा प्रकार सुरू आहे का, असंही आता राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. गौरी.
हो हो, नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. अजित पवारांच्या संबंधित कारखान्याची ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. एसीबी कडून उघड चौकशी सुरू असल्याचं समजतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. जरंडेश्वर कारखान्यातील गैरव्यवहार प्रकरणी एसीबी कडून पुन्हा चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू होणार आहे. तर याआधी ही चौकशी थांबवण्यात आलेली होती, मात्र पुन्हा एकदा ही चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि अजित पवार यांना अडचणीत टाकण्यासाठी भाजपाकडून हा प्रयत्न सुरू आहे का असं सध्या चर्चा सुरू आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय.
तर या प्रकरणावरूनच अजित पवार हे भाजपाच्या युतीमध्ये गेले अशी चर्चा सुरू होती आणि हे प्रकरण थांबवण्यात खरं तर आलेलं होतं, मात्र पुन्हा एकदा या प्रकरणाची चौकशी करण्यात आलेली आहे. अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून महेश तपासे आहे. महेशजी, मोठी बातमी आपण पाहतोय, जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आल्याचं समजतंय.
दुर्दैव आहे, भारतीय जनता पार्टी अजितदादांना ब्लॅकमेल करते. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो लोकसभेमध्ये त्यांचा उपयोग होईल म्हणून शरद पवारांची पार्टी फोडली, उद्धव ठाकरेंची पार्टी फोडली आणि लोकसभेतनं काही अजित पवारांच्या पार्टी पडून उपयोग झाला नाही म्हणून परत कदाचित हे कारखान्याची चौकशी किंवा इतर काही प्रकरणाची चौकशी असं ससेमिरा अजितदादांना प्रेशर देण्यासाठी लावला असेल.
नक्कीच महेशजी, धन्यवाद पुढारी न्यूजला दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय.